शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आपलं सोयाबीन पीक फुलधारणा अवस्थेमध्ये आहे आणि या अवस्थेमध्ये आपल्या सोयाबीन पिकावर आपल्याला खोडमाशी, चक्रीभुंगा, पान खाणारी अळी आणि येलो वेन मोझॅक व्हायरससारख्या समस्या पाहायला मिळत आहेत. यासाठी आपल्याला आपल्या सोयाबीन पिकावर दुसरी फवारणी करायची आहे. तरी दुसरी फवारणी करत असताना आपण कोणत्या औषधांचा वापर करायचा आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, जर आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीने सोयाबीनचं पान जर सुकून जात असेल तर आपल्या शेतामध्ये चक्रीभुंगा या किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे, जे की सोयाबीनच्या देठावर आणि खोडावर दोन चक्राकार काप मारते आणि त्यामध्ये अंडी घालते आणि यामधून निघालेली अळी सोयाबीनचं खोड आणि देठ पोखरण्याचं काम करत असते. यामुळे पीक जमिनीमधून अन्नद्रव्य शोषण करू शकत नाहीत, त्यामुळे त्या झाडावरच्या शेंगा व्यवस्थित भरत नाहीत आणि आपल्याला आपल्या उत्पादनामध्ये घट त्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणून या अळीला नियंत्रण करणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. तर यासाठी आपल्याला आपल्या सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी करायची आहे. तरी दुसरी फवारणी करत असताना आपल्याला क्लोरॅन्टोनिलिप्रोल हा घटक घ्यायचा आहे, जो की बाजारामध्ये आपल्याला coragen या नावाने मिळतो. पण सध्या हे औषध जेनेरिक झाल्यामुळे हेच कंटेंट आपल्याला इतर कंपन्यांमध्ये स्वस्त दरामध्ये मिळतात, त्यामुळे त्याचा आपण या ठिकाणी वापर करू शकता. या कीटकनाशकाचा फायदा म्हणजे याचे रिझल्ट आपल्याला दीर्घकाळ पाहायला मिळतात. दुसरं म्हणजे हे कीटकनाशक सिस्टेमिक आणि कॉन्टॅक्ट असल्यामुळे आपल्या सोयाबीन पिकामधील खोडमाशी, चक्रीभुंगा आणि पान खाणाऱ्या अळ्यांचं चांगलं नियंत्रण आपल्याला पाहायला मिळते. यासोबत आपल्याला ॲसिटाम्प्राईड या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करायचा आहे, कारण सध्या परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला येलो वेन मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे, ज्याचा प्रसार पांढरी माशीच्या माध्यमातून होत असतो. त्यामुळे या पांढरे माशीला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला हे कीटकनाशक घ्यायचे आहे. हे कीटकनाशक आपल्याला बाजारामध्ये टाटा माणिक या नावाने मिळतो. याचा आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 15 ग्राम याप्रमाणे वापर करायचा आहे. यासोबत सोयाबीन पिकामध्ये फुलांची संख्या वाढावी, फुलांची गळ कमी व्हावी यासाठी आपण या ठिकाणी एक टॉनिक घ्यायचा आहे, ज्यामध्ये आपण tata bahar, fantac plus किंवा बूम फ्लावर या टॉनिकचा या ठिकाणी वापर करू शकतो. जर आपल्या सोयाबीन पिकाची वाढ जर जास्त होत असेल तर आपण या ठिकाणी या फवारणीमध्ये taboli किंवा विद्युत याचा आपल्याला प्रतिपंप 5 मिलीप्रमाणे वापर करायचा आहे. यामुळे आपल्या सोयाबीन पिकाची वाढ थांबण्यासाठी आणि सोयाबीन पिकामध्ये लवकर फूल लागण्यासाठी मदत होणार आहे. ज्यानंतर आपल्याला यामध्ये एक चांगलं सिस्टेमिक बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये जर आपल्या सोयाबीन पिकाची वाढ जर समाधानकारक असेल तर आपण त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट प्लस किंवा रोको या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. पण जर आपल्या सोयाबीन पिकाची वाढ जर आपल्याला जास्त पाहायला मिळत असेल तर आपण बुरशीनाशकामध्ये या ठिकाणी टिल्ट या बुरशीनाशकाचा 20 मिलीप्रमाणे वापर करायचा आहे. आणि विद्राव्य खतं घेत असताना आपण या फवारणीमध्ये 0-52-34 या विद्राव्य खताचा या ठिकाणी वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला स्फुरद आणि पालाशची मात्रा पाहायला मिळते. यामुळे आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुलांची संख्या वाढण्यासाठी, फुलांची गळ कमी होण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही दुसरी फवारणी करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण या फवारणीबद्दल जर काही प्रश्न असेल तर ते सुद्धा आपण खाली कमेंटमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.